एक अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे, जिथं लग्न दरम्यानच वराच्या अचानक मृत्यूमुळे सर्वत्रच शोककळा पसरलेली आहे. मृत वराचे नाव हर्षित चौबे असल्याचं सांगण्यात येत आहे. नक्की ही घटना काय घडलेली आहे ते पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना सागरमधील तिली भागात घडलेली आहे. शनिवारी एका मॅरेज गार्डनमध्ये लग्न समारंभ सुरू होता, ज्यावेळी हर्षित चौबे त्याच्या आयुष्यातील सर्वात सुंदर काळ जगत होता, त्याचवेळी मृत्यूने त्याला हिरावून घेतलेलं आहे. असं काय झालं होतं आज आपण ते पाहणार आहोत. लग्न समारंभात सर्व काही व्यवस्थित चालले होते आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण होत असेल. थोड्याच वेळात हारांची देवाणघेवाण झाली आणि मग फेरे घेण्याचे विधी सुरू झाले. दरम्यान मंडपात लग्नाच्या फेऱ्या सुरू असताना हर्षित चौबेला चिंता वाटू लागली आणि त्याने छातीत दुखण्याची तक्रार केली. यानंतर तो अचानक मंडपात बेशुद्ध पडला आणि त्याचा मृत्यू झाला. हर्षितने त्याच्या शेजारी बसलेल्या त्याच्या वधूसोबत त्याच्या दुःखही सांगितले होते. म्हणजेच तो वधूला म्हणाला होता की मला कसं तरी होत आहे, पण तिला वाटले की कदाचित थकव्यामुळे हे घडत असेल. पण काही मिनिटातच हर्षित चौबे वधूच्या मांडीवर डोके ठेवून बेशुद्ध पडला. या घटनेमुळे लग्नासाठी आलेले लोक हर्षित चौबेकडे धावले आणि काही वेळातच हर्षित शेवटचा श्वास घेतला आणि पुजाऱ्याने मंत्र म्हणणे बंद केले. यानंतर हर्षितच्या कुटुंबियांनी त्याला ताबडतोब रुग्णालयात नेले, जिथं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं आहे. डॉक्टरांनी असं सांगितलेलं आहे की त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झालेला आहे. लग्नाऐवजी मुलाचा मृतदेह घरी पोहोचला. यानंतर शनिवारी हर्षित याच्यावर त्याच्या वडिलोपार्जित गावी जयसिंगनगर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. हर्षितचे गोपाळगंजमध्ये एक मेडिकल स्टोअर होते आणि त्याचे लग्न काही महिन्यापूर्वीच ठरले होते असं सांगितलं जात आहे. तर अशी ही धक्कादायक घटना घडलेली आहे. लग्नाच्या मध्यभागी हर्षित याला हृदयविकाराचा झटका आला आणि वधूच्या शेजारी असलेल्या मंडपात त्याचा मृत्यू झाला. हर्षित फक्त 28 वर्षाचा होता. अशी घटना घडलेली आहे. अक्षरशः काळीज पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.